हा सर नमस्कार नमस्कार तुमचं नाव काय सर शरद गोपीनाथ देव गाव ते गावकुर्त मुक्कामपोट मुलटण तालुका दौंड जिल्हा पुणे बरं तुम्ही या ठिकाणी कसरे आला होता शुगरचा त्रास असल्यामुळं आलो होतो बरं तुम्ही ज्या वेळेस या ठिकाणी आला होता त्यावेळेस तुमची जेवणावर किती शुगर होती आ, जेवणा अगोदर जी दोनशे होती आणि जेवणानंतर आणि जेवण केल्यानंतर मला वाटतं साडेतीनशे होते बरं आता तुम्ही हा अँटॉक्स डी आणि एनटॉक्स टी हा जो फॉर्म्युला तुम्ही घेतला झाले किती दिवस ही एनटॉक्स टी आणि एनटॉक्स टी घेतल्यानंतर पंधरा दिवस झाल्यानंतर जेवणाच्या आधी पंच्याण्णव आणि जेवण झाल्यानंतर एकशे पंचेचाळीस म्हणजे पंधरा दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला रिझल्ट आला म्हणजे पंधरा तुमची शुगर नॉर्मल झाली नॉर्मल झाली फक्त आणि अँटॉक्स आणि अँटॉक्स टी वापरले वापरल्यामुळे आणि त्रास ही सगळं तुमचा त्रास काय काय होता तुम्हाला पायाला असं जळजळ करायचं आशक्तपणा आल्यावर व्हायचं थकवा आल्यावर झोप लागायची म्हणजे सगळं हे तुमचं आता बंद सगळं हां हा, एकदम क्लिअर म्हणजे अँटॉक्स डी आणि बद्दल तुमचं काय मत आहे सगळ्यात छान आहे अँटॉक्सी आणि अँटॉक अँटॉक्सटी सगळ्यांनी हवं अँटॉक्स आणि अँटो हे सगळ्यांनी वापरावं वापरलं पाहिजे हो धन्यवाद सर हो चालेल